आहात? मजेत आहात ना? सर्वात आधी माझा तुम्हाला जय श्रीराम. आज आपण वाटाण्याचा ठेचा करणार आहोत. वाटाण्याचा ठेच्यासाठी आधी वाटाणे आपण असे पॅनमध्ये काढून घेतलेले आहेत. आता ते स्वच्छ आपण धुवून घेऊ. धुवून घेण्याची गरज नाही, पण धुतलेले बरे असतात. आता त्याची साल काढून आतील वाटाणे आपण ते काढून घेऊयात. वाटाणे घेतले, आता कांदा लसूण घेतला, पॅन गरम करायला ठेवला आहे आता गॅसवर. आता कढई अशी चांगली मस्त तापली की त्यात आपण मिरच्या, वाळलेल्या मिरच्या घातल्या. वाळलेल्या मिरच्या अशा चांगल्या छान भाजून घेऊयात. त्यात थोडंसं थेंबभर तेल घालायचं, जास्त नाही घालायचं, अगदी किंचित घालायचं तेल. ते तेलकट असा जास्त चांगला नाही लागत कोणती पण गोष्ट, नाही का. आता ते छान असे हलवून घेऊयात मिरच्या. मिरच्याचा रंग असं थोडासा बदलत आला, बघू शकता तुम्ही आपल्या मिरच्या कशा भाजत आहेत छान. आता मिरच्या भाजून घेतल्या की ते काढून घ्यायच्या आणि त्याच्यात आपल्याला आता वाटाणे टाकायचे कढईत. वाटाणे पण असे चांगले खरपूस भाजून घेऊयात. त्यात पण थोडंसं किंचित तेल घालू. तेलाचा वापर थोडा कमीच करायचा ह्या प्रत्येक गोष्टीला. तेल काय जास्त चांगलं नाही आहे आपण जे खातोय ते रिफाईंड. थोडं थोडं तेल घालू थेंब थेंब. तर तेल घालून असं छान परतून घेऊयात आपले वाटाणे. वाटाणे आपले परतत आहेत आता असे छान परतून झाले की ते आपण ज्यात मिरच्या काढल्या त्या ते वाटाणे पण काढून घेऊ. वाटाणे सगळे काढून घेतले की तो लसूण पण जो सोलला आहे तो थोडासा अगदी शालो फ्राय करून घ्यायचा, थोडासा अगदी असा किंचित शालो फ्राय होत आला आहे आपला लसूण पण, तो पण आपण आता त्या मिरच्या वाटाण्यामध्ये काढून काढून घ्यायचा आपल्याला तो. तुम्ही बघू शकता. आता लगेच आपण कांदा परतायला टाकला आहे त्याच्यात. कांदा परतून होऊस तर आपण हे जे मिश्रण आहे सगळं हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आपल्याला. मिरच्या, वाटाणे आणि लसूण हे मिक्सरला लावून घेऊयात आपण छान असं. मिक्सरला लावून झालं, त्यात थोडंसं मीठ चवीप्रमाणे, थोडेसे असे मीठ तर घातलंच आहे आता, थोडे असे जिरे घालावे म्हणजे घालूयात आपण. जिऱ्यानंतर आपण हे झाकण बंद करून मिक्सरला एक फेरा मारून घ्यायचा. जास्त बारीक करायचं नाही, हे अगदी आग आबडधोबड ठेवायचं. हे सगळं मिश्रण आपण परत परतून घेऊयात कांद्याबरोबर. कांदा पण असा अर्धा कच्चाच ठेवला आहे, जास्त काही लाल होऊ नाही दिला कांदा. आता थोडंसं दाण्याचं कूट घालू त्याच्यावरून. दाण्याचं कूट घातलं, आता छान आपला असा वाटाण्याचा ठेचा परतत आहे चांगला, असं छान परतून घ्यायचा असा मस्त.
लाल मिरच्यामुळं काय होतं, ते जरा कमी तिखट होतो. हिरवी मिरची परत हिरवा वाटाणा ते सगळं मग असं बेचव लागतं. लाल मिरचीमुळे थोडीशी अशी चांगली खमंग चव येते वाटाण्याला. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा असा. बघ बघू शकता आपला वाटाण्याचा ठेचा अगदी तयार आहे. आणि जरी काही भाजी बीजी नसली तरी आपण एक पोळी तर त्याच्याबरोबर सहज खाऊ शकतो.